नमस्कार, Easy Parenting with Akshataमध्ये पुन्हा एकदा आपणा सर्वांचं खूप मनापासून स्वागत करते. मला भरपूर अशा कमेंट्स येतात की आमची मुलं ज्युनियर सिनियर के जीला आहेत आणि जर त्यांना अभ्यास दिला तर तो करण्यासाठी ते खूप टाइमपास करतात. एक एक पेज जर त्यांना द्यायचं असेल तर एक एक दोन दोन तास लावतात आणि मग त्याच्यामुळे त्यांची स्वतःची चिडचिड होते, मग ते मुलांना मारतात. तर असं न होण्यासाठी आपण त्यांचा अभ्यास कसा घ्यायला पाहिजे, तर आजचा व्हिडिओ हा त्याच संबंधित आहे. तर पहिली गोष्ट म्हणजे जर समजा तुम्ही तुमच्या मुलांना मारत असतील या वयामध्ये, ते पण अभ्यासासाठी, तिथे तुम्ही खूप मोठी चूक करत आहात. आपण अशा वेळेस जेव्हा मुलांना मारतो तेव्हा मी आधी पण सांगितलेलं होतं की आपण मुलांच्या मनामध्ये अभ्यासाबद्दल भीती निर्माण करत आहोत. आणि मुलं लहान असेपर्यंत तुमच्या धाकामुळे ते अभ्यास करतील, पण जसं जशी मोठी होतील तसं जेव्हा जेव्हा असतात ना मुलं थोडीशी पाचवी सहावीला गेल्यानंतर स्वतःचे डिसिजन स्वतः घेतात आणि थोडीशी ते जिद्दी व्हायला लागतात. तर मग अशा वेळेस काय होणार की ते अभ्यास करणार नाही अशा आणि अशा वेळेस तुम्ही त्यांना नाही मारू शकत, तुमची स्वतःची इच्छा नाही होणार त्यांना मारण्याची. म्हणून मुलं स्वतःहून आवडीने जितका अभ्यास करतील ना तितकं तुम्ही त्यांच्याकडून करून घेण्याचा प्रयत्न करा. पहिलं एक फॅक्ट तुम्ही समजून घ्या, कोणतीही मुलं लहान वयामधली अभ्यासाला बसत नाही स्वतःहून, तुम्हाला त्यांना सवय लावावीच लागते. रेअरली अशी मुलं असतात, दहामधून एखाद मुलं असं असतं की ज्यांना अभ्यासाची आवड असतं आणि ते पुस्तक घेतल्या घेतल्या ते लिहायला सुरुवात करतात. त्याच्यामध्ये पण कसं असतं की जर समजा पालक समजदार असतील तर ठीक आहे, जर पालक जर मार्कांची तुलना करायला लागले आणि त्यांना प्रश्न करायला लागले की तुझं इथेच का चुकलं, तू हे व्यवस्थित कॉपी का नाही केलं, मग अशा वेळेस मुलांच्या मनामध्ये मग ते अभ्यासाबद्दल राग निर्माण होतो की त्यांना असं वाटतं की अरे आता पुस्तक किंवा वही खोललं तर मला नक्कीच ओरडा मिळणार आहे. मग अशा वेळेस मुलं काय करतात ना, अभ्यासापासून दूर होतात. मग जर समजा तुमची मुलं अशी असतील ना तर तुम्ही मुलांना लहान वयामध्ये, जर समजा तुमची मुलं लहान असतील ना तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूपच युजफुल ठरणार आहे. तुम्ही त्यांच्याकडून प्रेमाने अभ्यास करून घेण्याचा प्रयत्न करा. मी त्याची ट्रिक तुम्हाला सांगते. मला माहिती आहे की तुम्ही सुद्धा कामात बिझी असतात आणि मुलांसाठी तुम्ही एक पेज जर कंप्लीट करून घ्यायचं असेल तर एक तास दोन तास तर तुम्ही नाही देऊ शकत. तर त्याची आयडिया काय करायची ना की मुलांचं जे तुम्ही आहे ना शेड्यूल बनवायचं. शेड्यूल म्हणजे असं एकदम फिक्स शेड्यूल नाही, त्यांना सांगायचं की एवढा एवढा वेळ आपल्याला अभ्यास करायचा आहे, त्याच्यानंतर तू खेळायला जाऊ शकतो. आता जर समजा मुलं बघा, लहान मुलं जी आहेत ज्युनियर सिनियरची, ती एक तासापेक्षा जास्त वेळ नाही बसू शकत. खरं तर ती एक तास पण नाही बसत. मग अशा वेळेस तुम्ही काय करू शकता म्हणजे त्यांना टायमर लावून द्यायचं. त्यांना सांगायचं की बाबा हे तुला एक पेज कंप्लीट करायचं आहे ना, आपण टायमर लावायचा. किंवा तुम्ही ते छोटेसे जे असतात ना ते सँड क्लॉक असतात ना, जर समजा तुमच्याकडे असेल तर ते पण तुम्ही त्याचा वापर करू शकता. पण ते सँड क्लॉकमधली माती छोटं असेल तर ते पटकन पडेल ते. किंवा तुम्ही टायमर लावू शकतात की या दहा मिनिटाचं, या दहा मिनिटामध्ये एक पेज तुला कंप्लीट करायचं, आपल्याला हा गेम खेळायचा आहे. जर समजा तू कंप्लीट केला म्हणजे तू विनर, मग तुला खेळण्यासाठी एक्स्ट्रा वेळ मिळेल किंवा तुला टी व्ही बघण्यासाठी तुला एक्स्ट्रा वेळ मिळेल, तुझं फेवरेट कार्टून जे आहे ते तुला मी बघायला देईल. असं मुलांना थोडंसं ना सुरुवातीला थोडेसे असे रिवॉर्ड द्यायचे. आता याने काय होतं, जेव्हा आपण टायमर लावतो, आता जर समजा तुम्ही मुलांना सांगितलं की आपल्याला एक तास बसायचं आहे, मग ते टाइमपास करणार. मग ते काय करतील का, त्यांना माहिती आहे आपल्याला एक तास बसायचं आहे, म्हणजे मी आता हे एक पेज कंप्लीट केल्यानंतर मला मम्मी दुसरं एक पेज कंप्लीट करायला सांगणार, मग अजून काहीतरी मला करायला सांगणार. त्याच्यापेक्षा काय करायचं ना, सुरुवातीलाच मुलांना सांगायचं की बाबा आपल्याला हे करायचं आहे, ही दोन पेज आपल्याला कंप्लीट करायचं आहे, त्याच्यानंतर एक पोएम रिसाईट करायची आहे आणि हे जे एक पेज आहे ना ते आपल्याला वाचायचं आहे, बस फक्त एवढाच आपल्याला अभ्यास करायचा आहे. आणि हा जर अभ्यास तू जितक्या लवकर करशील तितक्या लवकर तू सुटशील. म्हणजे जर लवकर अभ्यास झाला तर लवकर तुला खेळायला जायला मिळेल आणि जास्त वेळ खेळायला मिळेल. असं जेव्हा तुम्ही मुलांना सांगून कराल ना तर मी तुम्हाला गॅरंटी देते मुलं पटापट त्यांचा अभ्यास पूर्ण करतील. आता पटापट करताना हे पण त्यांना सांगायचं की घाई नाही झाली पाहिजे, मिस्टेक नाही झाली पाहिजे आणि अक्षर घाण नाही आलं पाहिजे. तर अशा पद्धतीने जेव्हा तुम्ही मुलांना सांगाल ना तर ती मुलं नक्कीच अभ्यास करतील. आपल्याला ना खूप साऱ्या ट्रिक शोधाव्या लागतात. मारणं आणि ओरडणं हा खरं तर एवढ्या छोट्या मुलांवरती पर्याय नाही आहे. तुम्हाला त्यांना समजूनच घ्यावं लागेल, कारण जर समजा तुम्ही आता नाही समजून घेतलं तर आधी सांगितल्याप्रमाणे ते मुलं नंतर अभ्यास करायचा खूपच कंटाळा करतील. जेव्हा ते एखादी गोष्ट खूप चांगली काहीतरी करतात ना तेव्हा त्यांना तुम्ही अप्रिशिएट करा. अरे कालच्या पेज कालच्या हँडरायटिंगपेक्षा आजची हँडरायटिंग खूप सुंदर आलेली आहे, किंवा काल तू हे जे पेज आहे ते एवढ्या एवढ्या वेळेत कंप्लीट केलं, आज तू एवढ्या कमी वेळेमध्ये कंप्लीट केला, किंवा पोएम तू काल एवढ्या चार लाईन्स तू रिसाईट केला, आज तू एवढ्या लाईन्स रिसाईट केला, ही पोएम तू खूप लवकर लर्न केली म्हणजे तू खूपच हुशार आहे. अशा पद्धतीने ना मुलांना मोटिवेट करण्याचा प्रयत्न करा. खेळा खेळांमध्ये ना म्हणजे जसं की आता खूप सारे असे पझल्स असतात किंवा मॅच the following असतात, कलर कलरिंग करण्याचे वर्कशीट्स वगैरे असतात. तुम्ही जर गुगलवरती सर्च केले ना की ज्युनियर के जीचे एजचे अप्रोप्रिएट वर्कशीट्स वगैरे, तर अशा वर्कशीट मुलांना लिहून द्यायचं. म्हणजे फक्त लिहिणं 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 नाही द्यायचं, थोडंसं त्यांना कलरिंग करायला द्यायचं किंवा काही असे पझल्स असतात ते त्यांना सॉल्व्ह करायला द्यायचे. मग अशा वेळेस मुलांना अभ्यास करण्याची आवड निर्माण होते. आणि जर समजा कधी जर मुलांचा मूड नसेल ना तर मग नाही त्यांचा अभ्यास घ्यायचा, it's okay. एक दोन दिवस जर मुलांनी अभ्यास नाही केला तर काही हरकत नाही, पण ही सवय रेग्युलर तुम्ही लावू नका. मग त्यांना तुम्ही सांगून ठेवा की बघ बाबा तू एक दोन दिवस अभ्यास केला नाही, मग तुला आता एक्स्ट्रा टाईम तुला थोडासा अभ्यासासाठी वेळ द्यावा लागेल. आणि त्यांना एक रुटीनच बनवायचं की रोजच्या रोज आपल्याला थोडा तरी अभ्यास करायचा आहे, मग भले तो पंधरा मिनिटं असू दे किंवा अर्धा तास असू दे. मुलांना फोनिक साऊंड जास्तीत जास्त शिकवण्याचा प्रयत्न करा. आपल्या चॅनलवरती मुलांना फोनिक साऊंड स्पेलिंग कशा बनवायचे ते मी त्याचे व्हिडिओ बनवलेला आहे, तो तुम्ही पहा. आणि शक्यतो या एजमध्ये ना मुलांना ट्युशन नका लावू. तुम्ही जर समजा बिझी असाल तर तुम्ही ट्युशन वगैरे लावली असेल तर ठीक आहे, पण त्या ट्युशन टीचरना पण सांगून ठेवा की खूप जास्त होमवर्क देऊ नका. कारण कधी कधी ना अशा मुलांकडून चार पेजेसचं होमवर्क करून घेणं म्हणजे खूप मोठं टास्क आहे, कारण ती मुलं ऑलरेडी शाळेमध्ये अभ्यास करून थकलेली असतात, शाळेचा वेगळा होमवर्क असतो, त्याच्यानंतर ट्युशन टीचर वेगळा होमवर्क देते. कारण ट्युशन टीचरचं बघा कसं असतं ना की, आणि त्यांचं पण खरं तर याच्यामध्ये चुकत नाही, कारण आपलं जे पूर्ण जे आपण ट्युशन टीचरवरच अवलंबून असतो की जर त्याने जर अभ्यास घेतला तरच आपल्या मुलांचा अभ्यास होईल. तर मग त्यांचं लक्ष कुठे असतं की जितका जास्तीत जास्त मुलांना अभ्यास येईल तितका त्यांचा फोकस असतो आणि मग ते मुलांना होमवर्क देतच राहतात.
आपण अशा वेळेस प्रॉब्लेम कुठे होतो ना, मुलांचा प्रॉब्लेम होतो की त्यांना खूप होमवर्क करावं लागतं. छोटी मुलं बोलल्यानंतर ज्युनियर सिनियर के जीची चार पाच वर्षाची मुलं, त्यांची बोटं ऑलरेडी नाजूक असतात, त्याच्यामध्ये एवढं ती पेन्सिल पकडून पकडून ते लिहिण्याचं प्रेशर त्यांच्यावरती येतात. म्हणून जर शक्य असेल तर तुम्ही स्वतः अभ्यास घ्या. जर समजा तुम्ही वर्किंग असाल, तुम्हाला नसेल जमत तर ॲटलिस्ट ट्युशन टीचरला तुम्ही सांगून ठेवा की तुम्ही थोडंसंच त्यांना होमवर्क द्या. या गोष्टी ज्या आहेत ना त्या थोड्याशा तुम्ही लिनियंटली घ्या म्हणजे सुरुवातीला. आणि बघा, तुम्हाला असं वाटत असेल की माझी मुलगी ज्युनियर सिनियरला टॉप केलं म्हणजे ती दहावीपर्यंत टॉपरच होणार, असं अजिबात नाही आहे. जी मुलं सुरुवातीच्या काळामध्ये अभ्यास करतात ती नंतर पुढे पुढे जाऊन सुद्धा ती आळशी होतात किंवा त्यांचं अभ्यासावरून लक्ष जातं आणि ती मुलं थोडीशी मागे पडतात. आणि वाईस वर्सा, म्हणजे जी मुलं अभ्यासामध्ये आधी कमी असतात पण नंतर हळूहळू त्यांच्यामध्ये अभ्यासाची आवड निर्माण होते आणि ती मुलं टॉ टॉपरसुद्धा बनतात. त्याच्यामुळे मुलांवरती ना खूप जास्त जर प्रेशराईज जर तुम्ही केलं तर ती अभ्यासापासून दूर जातील. आणि अभ्यासाबरोबरच इतर ॲक्टिव्हिटी ज्या असतात ना त्यासुद्धा मुलांसोबत तुम्ही करत राहा, जेणेकरून मुलांमध्ये अभ्यास. आणि आजकाल ना असे खूप सारे गेम्स आहेत ज्याच्यामध्ये अभ्यास आणि खेळ एकत्र येतात, त्याच्यामुळे असे सुद्धा तुम्ही खेळांमध्ये तुम्ही इन्व्हेस्ट करू शकता. असं मी एक व्हिडिओ बनवेल सेपरेट की एज अप्रोप्रिएट मुलांना कोणते कोणते खेळ तुम्ही देऊ शकता, कारण ते सुद्धा खूप महत्त्वाचं आहे. त्याच्यातून सुद्धा मुलं खूप काही शिकू शकतात. आता ह्या एजमध्ये काय असतं ना की रायटिंगच्या जोडीला त्यांची ओरल प्रॅक्टिससुद्धा घेणं गरजेचं असतं. म्हणजे त्यांना वेगवेगळ्या पोएम असतात ते रिसाईट करायचे असतात, स्टोरी टेलिंग असतं किंवा कॉन्व्हर्सेशन वगैरे असतं. मग अशा वेळेस काय होतं ना की मुलं एका ठिकाणी बसून करायला कंटाळा करतात. मग अशा वेळेस तुम्ही खेळाखेळांमध्ये अंघोळ करताना, त्यांना रेडी करताना किंवा स्वयंपाक करताना त्यांच्याशी तुम्ही स्वतः पोएम बोलायचे, मग त्यांना सुद्धा मजा येते पोएम वगैरे बोलायला. कारण आपल्याला आपण सुद्धा एवढे बिझी असतो ना की आपल्याला सेपरेटली त्यांच्याकडून बसून ते करून घेणं म्हणजे थोडंसं कठीणच जातं. मग अशा पद्धतीने तुम्ही त्यांची ओरल्सची जी प्रॅक्टिस आहे ती तुम्ही करून घेऊ शकता. आणि तुम्हाला असं वाटत असलं की तुमची मुलं आहेत ना ती थोडीशी हुशार आहेत. आता हुशार म्हणण्यापेक्षा म्हणजे त्यांना जसं की आता सपोज त्यांना ज्युनियर के जीच्या सिलेबसमध्ये वन टू फिफ्टी जर त्यांना नंबर्स येत असतील तर तुम्ही तेवढ्यावरच स्टिक नका राहू. तुम्ही काय करा, जर समजा त्यांना one to fifty numbers already येत असतील तर तुम्ही एक स्टेप थोडंसं पुढे जा. मुलांना ए बी सी डी येत असेल कॅपिटल आणि स्मॉल लेटर्समध्ये, तर टू लेटरचे जे फोनिक साऊंड असतात त्यांच्या फोनिक वर्ड्स असतात त्याच्यामध्ये तुम्ही जाऊ शकता. जर टू लेटरचे फोनिक वर्ड्स जर त्यांना येत असेल तर थ्री लेटरचे फोनिक वर्ड्स असतात, नंबर नेम्स वगैरे तुम्ही स्टार्ट करू शकता. म्हणजे जेवढं एक स्टेप तुम्ही थोडंसं पुढे राहाल तेवढं पुढे गेल्यानंतर त्यांचा जो अभ्यास आहे तो त्यांना घेणं त्यांचा अभ्यास तुम्हाला घेणं सोपं पडेल. कारण कसं असतं ना, ज्युनियर सिनियर के जीला अभ्यास थोडासा स्लो असतो, पण ते फर्स्ट स्टँडर्डला गेल्यानंतर अभ्यास जो आहे ना त्याचा ग्राफ पटकन वाढतो, कारण त्यावेळेस त्यांना लँग्वेजेससुद्धा येतात. जर सी बी एस ई असेल तर त्यांना हिंदी मराठी दोन्ही लँग्वेजेस येतात. जर समजा फक्त एस एस सी बोर्ड असेल तर त्यांना मराठी तरी स्टार्ट होतं. तर मग अशा वेळेस तुम्हाला थोडंसं लोड येऊ शकते. म्हणून जर समजा तुम्हाला असं वाटत असेल की मुलांचं व्यवस्थित चाललेलं आहे रुटीन, त्यांचं जेवढं सिलेबस आहे तेवढं कव्हर होत आहे प्रॉपरली, तर तुम्ही अशा वेळेस मग सिनियर के जीला असतानाच मुलांकडून तुम्ही आपले जे मराठीचे जे शब्द अक्षरं असतात त्यांची तुम्ही सुरुवात करू शकता. तर अशा पद्धतीने तुम्ही अभ्यास घेऊ शकता. आणि प्रत्येक व्हिडिओमध्ये मी हेच सांगते, मुलांवरती अभ्यासाचं प्रेशर येईल असं काहीच करू नका. आणि तुमच्या ज्या काही काय म्हणतो अपेक्षा आहेत तर त्या मुलांवरती थोपू नका. प्रत्येक मूल हे स्पेशल असतं आणि प्रत्येका आपापल्या कुवतीनुसार त्यांचं जे आउटपुट आहे ते देत असतात. एक पेरेंट म्हणून तुम्हाला थोडंसं पेशन्स ठेवण्याची गरज आहे आणि हा जो पेशन्स जर तुम्ही ठेवला ना तर तो नक्कीच तुमच्या मुलांना भविष्यामध्ये खूपच उपयोगी येणार आहे. चला तर मग याच नोटवरती आजचा व्हिडिओ मी संपवते. व्हिडिओ जरा तरी आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर या चॅनलवरती मी पॅरेंटिंग आणि मुलांच्या अभ्यासासंबंधित व्हिडिओ बनवत असते, तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग लवकरच भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपली काळजी घ्या. धन्यवाद.